नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 डिसेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बाजारभावाची नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सिल्लोड येथे अवकालेले 15 क्विंटल, जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बुलढाणा येथे अवकालेले 600 क्विंटल, जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवणी येथे अवकालेले 111 क्विंटल, जास्तीत दर 4660 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4480 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे अवकालेले 20 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4396 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मालेगाव येथे अवकालेले 7 क्विंटल, जास्तीत दर 4318 रुपये, 4381 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4381 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी येथे अवकालेले 320 क्विंटल, जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे येथे जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती गेवराई बीड येथे अवकालेले 107 क्विंटल, जास्तीत दर 4370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4.